India book of रेकॉर्डमध्ये नाव नोंदवण्यासाठी बरेच जण स्वप्न पाहत असतात आणि त्यासाठी सातत्यानं ते प्रयत्न देखील करतात, परंतु बरेच जण असे असतात की त्यांचं हे स्वप्न जे आहे ते पूर्ण होत नाही. आज आपल्यासोबत बुलढाणा तालुक्यातील साखळी बुजुर्ग येथील 9 वर्षाची सिद्धी विठ्ठल सोनवणे आपल्यासोबत आहेत आणि तिला या वर्षीचा जो आहे इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड तिने या ठिकाणी पटकावलेला आहे आणि त्यामुळं तिला बुलढाणा येथील 1 मे रोजी पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांच्या हस्ते पुरस्कार देऊन तिचा गौरव देखील यावेळी करण्यात आलेला आहे. तिच्याशी आपण बोलणार आहोत. तिचा जो कुठल्या विभागात तिला हा पुरस्कार मिळाला, तिची जवळपास आमच्या माहितीनुसार तिने 25 मॅरेथॉनमध्ये जवळपास सहभाग घेतलेला आहे. 2 राज्यस्तरीय स्तरावर तिने सहभाग नोंदवला आणि तिने ट्रॅकिंग या विभागामध्ये हा इंडिया बुक ऑफ रेकॉर्डचा किताब जो आहे तो पटकावलेला आहे. तर सिद्धीशी बोलूया आपण. सिद्धी अवघ्या 9 वर्षाची आहे. सिद्धी, तुला कसं सुचलं हे 9 वर्षाचे असताना, म्हणजे पहिल्यापासूनच तुला कोणी सांगितलं होतं का की आपण ट्रॅकिंग केली पाहिजे किंवा रनिंग केली पाहिजे, आणि हे पुरस्कार मिळाल्यानंतर काय वाटते तुला?
मला माझ्या बाबाचे व गावाचे नाव रोशन करायचे म्हणून मी ही पुरस्कार केले व माझ्या बाबांनी मला हे शिकवले व देशाचे व गावाचे नाव करणे मोठे करणे हे नाव सांगितले व मी 25 मॅरेथॉन व 2 राज्यस्तरीय खेळलेली आहे. मला माझ्या भविष्यात माउंट एव्हरेस्ट पार करायचे स्वप्न आहे. मी माझ्या बाबाचे स्वप्न पूर्ण करेल व देशाचे व गावाचे नाव मोठे करेल व एक मुलगी खूप काही करू शकते हा संदेश सगळ्या जगाला देईल. आणि लेक शिकवा लेक वाचवा, मुलींच्या पंखांना नवे आकाश द्या. इंडियन आर्मीला सलाम. जय हिंद.
निश्चितच हिचे जे बोल आहे ते आपण बघितले असाल की एकदम तोटक्या शब्दामध्ये ती या ठिकाणी बोलते. म्हणजे अवघ्या 9 वर्षाची ती आहे आणि तिने कोकणकडा जो आहे तो सर केला आहे आणि हा कोकणकडा सर केल्यानंतर तिची जिद्द आपण या ठिकाणी तिच्या बोलण्यावरून बघितलं असेल की तिला एव्हरेस्ट सर करायचं आहे. एव्हरेस्ट सर करायचे स्वप्न अवघ्या 9 वर्षात ही मुलगी पाहते आहे. म्हणजेच तिचं ध्येय आणि धोरणं जे आहेत ते असे तिनं मजबूत या ठिकाणी केलेले दिसत आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी गावच्या सरपंच ताई पण आहेत, तर त्यांच्याशी देखील बोलूयात, कारण गावाची मान या मुलीनं उंचावलेली आहे. ताई, काय सांगाल, गावाची मान उंचावलेली आहे मुलीने, काय तुमच्या भावना आहेत?
तिचा मला खूप खूप अभिमान आहे, कारण ती इतक्या कमी वयात इतकं शिखर गाठू शकली की ती शब्दात सांगू शकत नाही. खूप अभिमान आहे मला.
निश्चितच महिला म्हणून मुलींचं कौतुक करणं आणि या गावामध्ये महिला सरपंच आहेत, त्यांनी या मुलीचं कौतुक देखील केलं आणि सोबतच तिचा म्हणजे सत्कार देखील या ठिकाणी गावाच्या वतीने करण्यात आला. आणि विशेष म्हणजे ही मुलगी मुलींना शिकवा हा देखील संदेश या माध्यमातून देत आहे, कारण मुली जर शिकवल्या तरच त्या भविष्यात मोठ्या होऊ शकतात आणि त्या कर्तबगार महिला ज्या आहेत त्या देशाच्या सेवेसाठी जाऊ शकतात. आणि याचं उत्तम उदाहरण जे आहे, आत्ताच पहलगाम हल्ल्याचं प्रत्युत्तर देणाऱ्या ज्या महिला आहेत, महिला कमांडर आहेत, त्या देशासमोर आल्या आणि त्यांनी या पाकिस्तानी हल्ल्याला प्रत्युत्तर देऊन तो हल्ला परतवून लावलेला आहे. अशाच नवनवीन महिलांसाठी आपण नवीन वेगवेगळ्या विभागात प्रावीण्य मिळवणाऱ्या किंवा काम करणाऱ्या महिलांना आपण आपल्यासोबत जोडणार आहोत. तोपर्यंत नमस्कार. दीपक मोरे, बुलढाणा.